नमस्कार, G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Shri Sai opticals. Doctor Kaldate building, Kakade collection शेजारी, कर्जत. संपर्क नव्याण्णव बावीस सोळा बेचाळीस बारा.
कर्जत तालुक्यातील राशीन येथील उद्योजक नारायण शेठ जगताप यांनी सुरू केलेल्या यशोदामय्या ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेचं पुनर्जीवन करत राशीन येथे पुन्हा दिमागदार या संस्थेचा शुभारंभ करण्यात आला आहे. तब्बल सहा कोटी त्र्याहत्तर लाख रुपयांचं कर्ज वाटप करत या पतसंस्थेचं धूमधडाक्यामध्ये पुन्हा एकदा शुभारंभ नव्याने करण्यात आलेला आहे. या निमित्ताने या शुभारंभ प्रसंगी अनेक मान्यवर उपस्थित होते. यामध्ये सहाय्यक निबंधक संस्थेच्या कार्यालयातील अधिकारी श्री पाटील, त्याचप्रमाणे भाजपचे ज्येष्ठ नेते अल्लाउद्दीन काजी, कर्जत तालुका दूध संघाचे अध्यक्ष शंकर शेठ देशमुख, एन एस पाटील, मनोज बोरा, रामकिसन साळवे, अविनाश जोशी, तात्यासाहेब जगताप, सुवर्णा कानगुडे, जिल्हा सहकारी बँकेचे अधिकारी श्रीमती शिंदे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
साधारणतः आम्ही हा कार्यक्रम कोरोनाच्या आधी ठेवला होता, कर्जमाफीचे चेक परत द्यायचा, पण सर्वांना आम्ही सांगितलं त्याच्यात कोरोनाचं सुरू झालं आणि तो कार्यक्रम थांबला. नंतर आम्हाला अण्णा हजारेंची तारीख मिळण्यात वेळ गेला आणि ज्यावेळेस चौदा मार्चला जिजाऊला कार्यक्रम ठेवला त्यावेळेस अण्णा हजारे आजारी असल्यामुळे ते काय आले नाही. आणि त्याच वेळेस कर्जमाफीचे चेक परत द्यायचे होते, पण तो कार्यक्रम लेट झाला आणि सगळे कंटाळले होते म्हणून ते चेक तसेच राहिले. आज दोन कर्जमाफीचे चेक तसं डी डी आर साहेबांनी पत्र युनियन बँकेला दिले आहे परत स्वीकारावं असे, तर थोरात साहेबांनी ते चेक स्वीकारावेत, एक लाख पन्नास हजार आणि एक लाख पंचवीस हजार.
त्यांना आपल्या यशोदा मैयाच्या नवीन म्हणजे पुनरुत्ते पुनरुद्घाटनासाठी मी त्यांना शुभेच्छा देते.
आज या ठिकाणी यशोदा मैया पतसंस्थेचं नव्या इमारत नव्या म्हणजे नव्यानं असं इमारतीत पुनर् आगमन झालेलं आहे. हे आगमन खऱ्या अर्थानं याच्या अगोदर जगताप भाऊंनी जो कार्यक्रम जिजाऊमध्ये घेतला होता त्या कार्यक्रमाला देखील मी उपस्थितीत होते आणि त्या कार्यक्रमामध्ये महिलांची उत्स्फूर्त असा प्रतिसाद पाहून आणि महिलांना नव्यानं आपण सगळे शेतीशी निगडीत असलेलो, शेती हा व्यवसाय आपला सर्वांचा आहे, आपण शेतकरी वर्गामध्ये मोडलं जातो. तर.
नारायणराव जगताप, त्यांचे थोरले बंधू बापूराव जगताप, राणी साहेब कानगुडे, दुसरे राणी शिंदे, त्यानंतर मनोज बोरा, शंकरराव देशमुख, परिवार सरपंच विलास नारायण काळे, उपस्थित सर्व समोर बसलेले संस्थेवरचे आणि याच्यावर प्रेम करणारे सर्व प्रतिष्ठित गावातील नागरिक, अतिशय खूप श्रमातून नारायणराव जगताप सर्व.
म्हणलं काय आत्ता पण येऊ शकता? नाही म्हणजे आठ वाजता येतो. दुसऱ्या दिवशी सकाळी आठ वाजता ते आले आणि म्हणलं काय विषय? काय नाही म्हटले, माझी मुलगी गेल्याचं मला फार दुःख झालेलं आहे, तिचं नाव कुठेतरी जिवंत राहावं असं वाटतं, तर मामींच्या ऐवजी जर माझ्या मुलीचं नाव दिलं तर फार बरं होईल. म्हणलं ठीक आहे बा, आता हा भावनेचा विषय आहे, तुमची मुलगी काय माझी मुलगी काय, पण फक्त आपलं दोन्ही म्हणजे प्रपोजल लेट होईल, कारण सगळे पेपर परत बदलावे लागतील, सर्व परत सभासदांचे सहाय्य घ्यावे लागतील. मग आम्ही दुसरा संच नगरात जाऊन आणला आणि त्या नावाने प्रपोजल दाखल केलं. संस्था रजिस्ट्रेशन झाली, कामकाज सुरू झालं, साठ लाखापर्यंत कर्ज वाटपही झालं. तोपर्यंत त्या संस्थेचं चेअरमन मीच होतो. पण नंतर दोन हजार तीन ला प्लॅन्ट लॉस मध्ये गेला आणि जिवलग मित्र म्हणून मनोगत व्यक्त करणारी सर्वात जवळची व्यक्ती माझी तीच होती. आमच्या गेस्ट हाऊसला आम्ही बसलो होतो, त्यावेळेस सांगितलं असं असं तालुक्यात भेसळ सुरू झालेली आहे, ज्याच्या दारात एक पण गाय नाही ते पण दूध घालतो भेसळ करून, आणि त्यामुळं फार कंदरपासून दूध आण-, आणावं लागते, इकडे श्रीगोंदा तालुक्याच्या श्रीगोंदा गावाच्या पुढून आणावं लागते, आष्टी तालुक्यातून दोन टाइम दूध आणावं लागतं, त्यामुळे दररोजचा लॉस परत भरपूर येत आहे. कंदरच्या पुढे एक फुलजाळ गाव होतं, दहा किलोमीटर, तिथून पण आम्ही दूध आणत होतो आणि तेव्हा साधारणतः सत्तर एक लाखाच्या आसपास तोटा झाला होता. वसुली जोरात सुरू केली तर दुष्काळ पडला होता, त्यामुळे शेतकऱ्याकडून रिस्पॉन्स भेटत नव्हता. मग त्र्याऐंशी लाख रुपये ते पण सोडून द्यावे लागले होते शेतकऱ्याकडे असणारे येणं. त्याच्या आधी रवी पाटलांनी बत्तीस लाख एकोणतीस हजार बुडवले होते आणि त्याच पिरियडला आमच्या डीलरकडे अडतीस लाख रुपये येणं झालं. असं दोन कोटी तेवीस लाख ब्लॉक झाल्यामुळे आम्ही अडचण आलो, ती त्यांचा भावना व्यक्त केली. पण त्यानंतर काही दिवसात त्यांनी आमच्या आईच्या नावाने प्रपोजल दाखल केलं. पण काय त्यावेळेस माझी परिस्थिती काय नवीन संस्था काढून चालवण्याची परिस्थिती राहिलेली नव्हती, कारण शंभर एक शेतकरी दररोज सकाळी आठ वाजता दारात येऊन बसायचे पेमेंटसाठी आणि त्याला वाटे लावण्याला अख्खा दिवस जायचा आणि त्यामुळे दुसरं काय पाहणं शक्य नव्हतं. पण त्यांनी ते रजिस्ट्रेशन बी करून आणलं. नंतर आमच्या दुकानी एक खराडे मॅडम होत्या, कॅम्प्युटरचं पाहत होते, ते म्हणले आपल्या दोन्ही पतसंस्थेचं व्यवहार ती मॅडम चांगलं पाहिजे, तिला पाठवा. मग तिला त्या तिकडे पाठवलं. पण एक साधारण पंधरा वीस दिवसांनी त्यांनी दप्तर त्या मॅडमकडे माझ्याकडे पाठवून दिलं, ही तुमची पतसंस्था तुम्ही चालवा. पण माझी काही परिस्थिती राहिलेली नव्हती, ते दप्तर बांधून ठेवलं. मग आम्ही दररोज चार पाचशे रुपये बाहेर काढायचो, एक पंचवीस हजार जमा झाल्यावर त्यांना बोलवलं आणि त्यांचे ते पैसे रजिस्ट्रेशनच्या खर्चाचे देऊन किती विचार, ते म्हणले तेवीस हजार, तर तेवीस हजार रुपये त्यांना दिले. आणि नंतर मग एक दोन तासांनी त्यांचा परत फोन आला. पण ते आधी म्हणले होते माझ्या मुलीचे पतसंस्थेत खर्च तुम्ही केलेला आहे तेव्हा मला नको. म्हटलं नाही, पण मी तर काय म्हणलो नव्हतं तुम्हाला माझ्या आईच्या नावाने पतसंस्था काढा.
नंतर मग त्यांनी ते सुनील साहेब जाधवला बोलवलं, त्यांनी तेवीस हजार रुपये खर्च आला असं सांगितलं. ते तेवीस हजार रुपये त्यांना दिले आणि मग त्यांना उद्घाटनाला यायची विनंती केली. विजयदादा पण आलते, विजय देशमुखने आम्हाला त्यावेळेस येऊन इथं उद्घाटन केलं होतं आणि त्यावेळेस पतसंस्था चालू झाली. संस्था दोन हजार अकरा पर्यंत बऱ्यापैकी व्यवहार चालले होते, पण दोन हजार बाराला पॅकिंग बंद केल्यानंतर परत अडचणी झाल्या आणि दोन हजार चौदाला सगळा आमचा स्टॉक निघून गेला होता. फक्त वीर महाराज होते, ते काय कंटिन्यू पतसंस्था चालू राहत नसायची आणि त्याच्यामुळे ती यार ऑफिस कोणी आले की पतसंस्था बंद दिसल्यामुळे ती अवसानात काढली आणि मग दहा वर्ष अवसानातच होती. योगायोगाने सुरेश साहेबांनी, पाटील साहेबांनी आम्हाला परत चालू करायला प्राधान्य दिलं आणि चालू केली. आता साधारणतः आमचं सहा कोटी त्र्याहत्तर लाख रुपये कर्ज वाटप झालेलं आहे आणि आतापर्यंत एक पण हप्ता आमचा थकबाकीत नाहीये, कारण दर दहा दिवसाला आम्ही दूध पेमेंट मधूनच कपात करतो आणि फक्त दूध उत्पादकांनाच कर्ज दिलेलं आहे. साधारणतः दर दहा दिवसाला आमचा पंधरा ते वीस लाख रुपये वसूल होतो आणि अशा पद्धतीने आता चालू झालेले आहे. आमच्या आईसाहेब जिवंत आहे तोपर्यंत तिला परत उठीत अवस्था अवस्था आलेली आहे. आणि एवढं बोलून मी माझे भाषण संपवतो.
यशोदा मैया बिगर ग्रामीण सहकारी पतसंस्थेच्या नवीन कार्यालयाचं या ठिकाणी पाटील साहेबांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे व्यासपीठावरील सर्व मंडळी, त्याचबरोबर जगताप कुटुंबियातील चेअरमन, दोन्ही चेअरमनच्या आई ह्या देखील या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. या कुटुंबावरती प्रेम करणारे त्यांचे सर्व हितचिंतक, ठेवीदार, कर्जदार आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात, त्याबद्दल प्रथमतः सर्वांचा या ठिकाणी आभार मानतो. खरं तर जगताप कुटुंबीय ही अतिशय हालाकीच्या परिस्थितीतून आता आहे ह्या स्टेजपर्यंत येण्यात फार मोठ्या खस्ता ह्या कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीने खाल्लेल्या आहे. नारायण जगतापांनी सोसायटीत काम करण्यापासनं, डेअरीत काम करण्यापासनं आपला प्रवास हा चालू केला.
इलेक्ट्रिक मोटरीचा व्यवसाय असेल, डेअरीचा व्यवसाय असेल, पशुखाद्याचा व्यवसाय असेल.
ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था या नवीन कार्यालयामध्ये स्थलांतर होत असलेल्या संस्थेचे या कार्यक्रमाचे अध्यक्ष एस डी पाटील साहेब, संस्थेचे चेअरमन नारायणराव जगताप, उपसरपंच देशमुख साहेब, त्याचबरोबर वृषाली जंजिरे पतसंस्थेचे संस्थापक चेअरमन बबनराव जंजिरे, भाजपचे ज्येष्ठ नेते अल्लाउद्दीन काजी, सहकारी बँकेच्या मॅनेजर राणी शिंदे, गांगुडे मॅडम, मंचावरील सर्व उपस्थित मान्यवर, उपस्थित बंधूंनो, आज या संस्थेचं नवीन जागेत स्थलांतर होत आहे.
आपले कुलदैवत आईसाहेब यांना वंदन करून सुरुवात करतो. सन्माननीय व्यासपीठ, पत्रकार बंधू, सर्व उपस्थित मान्यवर, सर्व नागरिक बंधू भगिनी, माझे मित्रपरिवार, आज यशो यशोदामैया ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित बरेटवाडी राशीन या संस्थेचा उद्घाटन सोहळा इथं उपस्थित आहे, त्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. तसेच नारायणजी जगताप यांना पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच पतसंस्था चालवणे म्हणजे सहकार उद्देश व सामाजिक बांधिलकी हे जर जपलं तर संस्थेला पुढे जायला काहीच हरकत नाही, असं मी सर्वांना सांगतो व माझे भाषण संपवतो.
आपण जी ही पतसंस्थेचं पुन्हा पुनरुज्जीवन केलं आहे, त्याच्यामागे हेतू काय आणि कुठल्या ह्याने आपण ही पतसंस्था आज पुन्हा एकदा सुरू केलेली आहे?
नाही, अडचणीमुळे त्यावेळेस स्टॉप आमचा अडचणीत असल्यामुळे निघून गेला होता. एकच माणूस कर्मचारी होता, त्यामुळं कधी कधी संस्था बंद राहायची. या ऑफिसचं कोणी आल्यानंतर बंद दिसल्यानंतर कुठलीही तक्रार नसताना त्यामुळं त्यांनी बंद दिसते म्हणून अवसानात काढली होती. आणि तब्बल दोन हजार चौदाला अवसानात काढलेली आम्हाला दोन हजार तेवीसला पत्र दिलं चालू करण्याचं आणि ती चोवीसमध्ये आम्ही चालू केली.
आता काय नवीन योजना आहेत संक संस्थेच्या माध्यमातून?
सध्या तर आम्ही जे आम्हाला दूध पुरवठा करतात त्यांनाच कर्ज देतोय. ते ते कर्ज वितरण आतापर्यंत सहा कोटी त्र्याहत्तर लाख रुपये झालेलं आहे.
बरं.
आणि वसूल हातात कपात असल्यामुळे थकबाकी एक एक हप्ता पण थकबाकीचा विषय नाही.
आणि काही दिवसातच आता खाली आम्ही कोड हे करतोय, सोनं तारणचं चालू करतोय. लॉकर कर लॉकर सिस्टीमचं काम चालू आहे. ते झाले की सोनं तारण वर कर्ज वाटप सुरू करतोय.
बऱ्याच वर्षांनी पुन्हा एकदा पतसंस्था नव्या स्वरूपात चालू करतायत, धमाकेदार. काय वाटतंय, काय आज मनाची प्रतिक्रिया नेमकी काय?
नाही, आता आज आनंदाचा उत्स्फूर्त आनंद आहे. संस्था आहे आमच्या यशोदाबाई नाव आहे त्यांचं आणि त्या अजून जिवंत आहेत. ते शंभरी पार केलेली त्यांनी, ते आज कार्यक्रमाला आहे. त्यांच्या उपस्थितीत तरी परत चांगली जोमाने सुरू होती, ह्यात हा मोठा आनंद आहे.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.